सोलापूर शहर जिल्ह्याला जर इथलं स्थानिक मंत्रीपद दिलं गेलं नाही, एखादं मंत्रीपद दिलं गेलं नाही, तर इथल्या तरुणांना, कष्टकऱ्यांना, दुकानदारांना, व्यापाऱ्यांना दुकानात बसून लॉलीपॉप चघळण्या पलीकडे दुसरं काही काम नसणार आहे, एवढं मात्र मी शंभर टक्के सांगू शकतो. अ, महाराष्ट्रामध्ये सध्या मंत्रिमंडळ जे स्थापन झालेलं आहे ते लॉलीपॉपचं मंत्रिमंडळ स्थापन झालेलं आहे असं मला वाटतं. अ, महाराष्ट्रामध्ये सध्या मंत्रिमंडळ जे स्थापन झालेलं आहे ते लॉलीपॉपचं मंत्रिमंडळ स्थापन झालेलं आहे असं मला वाटतं. तुम्ही पाहिलं असेल की सोलापूर जिल्ह्यावर अन्याय झालाय. एकीकडे साताऱ्यासारख्या छोट्या जिल्ह्याला चार चार मंत्रिपद दिली जातात, पुण्यासारख्या जिल्ह्याला चार चार मंत्रिपद दिली जातात, पण वारंवार पाच पाच टर्म निवडून आलेल्या इथल्या आमदारांना मंत्रिपद दिलं जात नाही. कुठे तर सोलापूर शहरातल्या नागरिकांना विकासाचं लॉलीपॉप द्यायचं काम हे स्थापन झालेल्या सरकारने केलेलं आहे असं मला वाटतंय. सरकार यायच्या आधी सोलापुरात विमान उडेल म्हणून लॉलीपॉप दिलं गेलं, पण विमानाचा पत्ता नाही आहे. सोलापूरमधल्या महिलांना, राज्यातल्या महिलांना राज्य सरकारने लाडक्या बहिणीचं आश्वासन दिलं की बाबा तुम्हाला पैसे मिळतील, पण आज सतरा तारीख उगवली परंतु लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले नाहीत. कुठे तर लाडक्या बहिणीला सुद्धा लॉलीपॉप दिला असं मला लक्षात येतं. त्यामुळं मतदान करून घ्यायचं आणि सरकार आल्यानंतर बदलायचं ही सरकारची भूमिका दिसते असं मला वाटतंय. तुम्ही पाहिलं असेल तर नागरिकांचं सोडून द्या, स्वतःसोबत जे कष्ट करणारे, लढणारे जे घटक पक्ष होते त्यांना सुद्धा मंत्रिपदाचं लॉलीपॉप दिलं गेलं, त्यांना सुद्धा मंत्रिमंडळातून हटकलं गेलं. कुठं तर पाहिलं गेलं तर विकासाच्या नावाखाली सामान्य जनतेच्या हातामध्ये लॉलीपॉप द्यायचं काम या स्थापन झालेल्या राज्य सरकारने केलेलं आहे असं मला वाटतंय. येणाऱ्या काळामध्ये लाडक्या बहिणीचे पैसे नाही आले, विमान नाही उडालं, सोलापूर शहर जिल्ह्याला जर इथलं स्थानिक मंत्रीपद दिलं गेलं नाही, एखादं मंत्रीपद दिलं गेलं नाही, तर इथल्या तरुणांना, कष्टकऱ्यांना, दुकानदारांना, व्यापाऱ्यांना दुकानात बसून लॉलीपॉप चघळण्या पलीकडे दुसरं काही काम नसणार आहे, एवढं मात्र मी शंभर टक्के सांगू शकतो.
लो लॉलीपॉप लो, पांच साल अभी कुछ नहीं है, मंत्री पद नहीं दिए सोलापुर को, कुछ नहीं होने वाला अभी, खाली लॉलीपॉप खा के बैठने का, दुकान धंधा बंद, सब बंद, डेवलपमेंट बंद हो जाएगा, कुछ नहीं बचेगा, सब खत्म हो गया. आरोही
शिकून घ्या वाटा.
मालकाला द्या लॉलीपॉप, द्या लॉलीपॉप. ठीक आहे, लॉलीपॉप सरांना सरांना सोलापूरला मंत्रीपद मिळालं नाही, काय नाही, सोलापूरची डेव्हलपमेंट थांबवणार आहे. राज्य सरकार आपल्याला दरवर्षी लॉलीपॉपच देतं, स्थानिक पालकमंत्री पण दिला नाही, त्याच्यामुळे सोलापूरचा विकास ठप्प होणार आहे. आपण सोलापूरकर ह्याच्या पुढे फक्त लॉलीपॉप खात बसायचं, बाकी काय पण नाही. विकासाचा, डेव्हलपमेंटचा लॉलीपॉप, बाकी काय पण नाही.